दिल्ली पोलिसांकडून आता नव्या कारचा शोध सुरू स्फोटातील संशयिताकडे आय ट्वेंटी कारचं फोटची इको स्फोट कार असल्याची माहिती पाच पदकांकडून कारचा तपास फरीदाबाद मॉड्यूलचे धागेदोरे थेट जैश ए मोहम्मद पर्यंत असल्याचा संशय जैश ए मोहम्मदचा मोहोरक्या मसूद अजहरचा भाऊ टेरर फॅक्टरीचा मास्टर माइंड असल्याची शक्यता दिल्ली स्फोटातल्या जखमींची पंतप्रधान मोदींकडून विचारपूस दिल्लीतल्या एल हॉस्पिटलमध्ये जाऊन चौकशी दिल्ली स्फोटाप्रकरणी आणखी एक संशयित डॉक्टर जाळ्यात कुलगाममधील डॉक्टर ताजमूल पोलिसांच्या ताब्यात आतापर्यंत सहा डॉक्टरांची चौकशी दिल्ली फुटाचे धागेदोरे महाराष्ट्रापर्यंत कोंडव्यात एटीएसची छापेमारी दहशतवादी जुबेर हंगरगेकरशी संबंध असल्याच्या संशयावरून छापा कणकवलीत शिंदेच्या शिवसेनेसोबतच्या युतीच्या चर्चांवर उद्धव ठाकरेंची नाराजी गद्दार सेनेसोबत कुठेही युती करू नका ठाकरेंच्या सूचना शिवसेना राष्ट्रवादीच्या पक्ष आणि चिन्हाप्रकरणी पुढची सुनावणी एकवीस जानेवारीला आता पुढच्या वर्षीच निकाल लागण्याची शक्यता